हा काही रिक्षांचा बाजार नाही किंवा प्रदर्शन भरवलेलं नाही, तर या कारवाई करून जप्त करण्यात आलेल्या रिक्षा आहेत. मुंबई उपनगरात शहराच्या तुलनेत रस्ते छोटे असल्यानं मुंबईकरांना auto rickshaw चा पर्याय उपयुक्त ठरतो. पण गेल्या काही वर्षात या रिक्षांचं प्रमाण इतकं वाढलंय की रस्ते असो वा रेल्वे स्थानक परिसर नुसता रिक्षांनी भरून जातो हे आपण पाहिलंच असेल. पण इतक्या सगळ्या रिक्षांना वाहतूक विभागाकडून परवानगी मिळालेली नसते. मुंबईच्या रस्त्यावर आजही अनेक रिक्षा वाहतूक विभागाची परवानगी नसलेल्या रिक्षा धावताना दिसतात. याच अनधिकृत रिक्षांविरोधात कारवाईची मोहीम वाहतूक विभागानं राबवली आणि यात तब्बल दोन हजार एकशे तीस रिक्षा जप्त करण्यात आल्यात. याच त्या जप्त केलेल्या अनधिकृत रिक्षा आहेत. या कारवाईबाबत वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी लोकमत मुंबईला माहिती दिली.
गेल्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून मुंबई पोलीस आणि प्र प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई पूर्व यांची संयुक्त विशेष रिक्षा तपासणी मोहीम चालू आहे. दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीसपासून एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ही मोहीम राबवण्यात आलेली असून सध्या अजून ती पुढे पण चालूच आहे. ह्या कालावधीमध्ये पाच हजार चारशे पंचवीस auto rickshaw ंची तपासणी करण्यात आली आणि त्यामध्ये एकवीसशे तेवीस वाहने, दोन हजार एकशे तीस वाहने दोषी आढळून आलेली आहेत आणि त्यापैकी काही वाहने ज्यांचे फिटनेस सर्टिफिकेट आणि परमिट आणि ज्या चालकांकडे लायसन्स नव्हते अशी वाहने पंतनगर पोलीस स्टेशनच्या आवारात आम्ही अटकवून ठेवलेली आहेत. आणि या कारवाईमध्ये आत्तापर्यंत चोवीस लाख त्रेपन्न हजार असा दंड वसूल करण्यात आलेला आहे. अजून बरीचशी वाहने अटकू अटकून ठेवलेली आहेत आणि ही मोहीम अजून आम्ही पुढे चालू ठेवण्याचा विचार केलेला आहे. आता ही जी वाहनं अटकवून ठेवलेली आहेत, हेही वा ह्या वाहनांचे चालक आणि मालक कार्यालयात येत आहेत आणि ते आप त्यांचा त्यांना जो झालेला दंड आहे तो दंड भरून आपली वाहने सोडून घेत आहेत आणि त्यांच्या वाहनाची कागदपत्रांची कामे करून घेत आहेत. ह्यापैकी आत्तापर्यंत आम्हाला दोन वाहनं कालमर्यादा संपलेली आढळून आल्यामुळे ती वाहने आम्ही स्क्रॅप करणार आहोत. मानखुर्द, गोवंडी, मुलुंड ह्या परिसरातून नागरिकांच्या ह्या कार्यालयात तक्रारी प्राप्त होत आहेत की चालकांकडून वाह जवळचे भाडे नाकारले जात आहेत आणि प्रवाशांशी उद्धटपणाने वाग वाग वागत आहेत. त्या अनुषंगाने ही आम्ही पोलीस विभाग आणि आर टी ओ विभाग मिळून ही संयुक्त कारवाई करत आहोत आणि आम्ही मुंबईच्या जनतेला आश्वासित करतो की आम्ही ह्या कारवाई करून त्यांना एक चांगला ट्रान्सपोर्ट देण्याचा प्रयत्न करू.
ज्या रिक्षांचा आयुर्मान संपला आहे अशा रिक्षासुद्धा रस्त्यावरती धावतायत आणि त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्या पार्श्वभूमीवरही ही कारवाईची मोहीम महत्त्वाची आहे. वाहतुकीच्या संदर्भात मुंबईकरांच्या तक्रारींचा ओघ पाहता ही तपासणी मोहीम भविष्यात देखील सुरू राहील असं देखील आर टी ओ अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलंय.
अशा कारवाईमुळे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करून वाहतूक पोलिसांच्या डोळ्यात धूळफेक करून प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या rickshaw चालकांना चाप बसेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.